आभाळामध्ये इतकं उंच उडा की तिथं आम्हाला पाहताना खरंच तुमचा अभिमान वाटेल.
लळा लागलेला आहे, जणू काही मला माझे घरचेच लेकरं आहेत असं वाटतंय. आणि
जीव लागलेले आहेत आमचे. आम्ही एकत्रित राहिलो, डबे खाल्ले एकत्रित, एकत्रित सगळ्या गोष्टी केल्या आणि शाळेचं नियोजन एकत्रित करून आम्ही शाळा अगदी नावारूपाला आणलेली आहे. बरेच विद्यार्थी आम्ही चांगले चांगले.
ह्या यशोदा मॅडम आहेत, त्यांचे खूप छान व्हिडिओ आहेत. आम्ही पण पाहतो, तुम्ही पण पहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
धन्यवाद मॅडम.
त्रास व्हायलाय, हे कालपासून रडायचे, तर आमचं पण प्रेम लागलेलं आहे शाळेला आणि मुळामध्ये सहवास.
नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळेजण? मस्त मजेत असाल अशी अपेक्षा करते. तर दसरा काढायला चालू आहे बघा आणि आज अचानक मी कुठंतरी निघाली आहे. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते मी आज कुठं निघाले, काय करणार आहे. आजचा व्हिडिओ खूप विशेष आहे, तर चला मग. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं मराठी आणि शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मी आलेली आहे शाळेमध्ये आणि यशूची आणि पिऊच्या मॅडमची बदली होणार आहे. आम्हाला जसं मुलींना जसं मॅडमला शिकवलं ना तसं आम्हाला पण घडवलं. त्यांच्याकडे बघून मला पण कधी पण वाटायचं ह्यांच्यासारखं काहीतरी करावं आणि वेळोवेळी मला पण मार्गदर्शन करणाऱ्या, बहिणीसारखं समजणाऱ्या त्या मॅडमची आता बदली होणार आहे. खरं कंठ दाटून आलाय, पण मनातून असं पण वाटायलंय पुढच्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी मॅडम पुढे चालले आता. तर आमचे घडवलेतच, पण पुढचे विद्यार्थी खूप छान घडवतील. तर थोडं थोडं मॅडमचं मत व्यक्त करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि लेकरं तर इतकी रडायलेत ना, म्हणजे आईला जसं प्रेम लावलेत ना तसं मुलींनी मॅडमला प्रेम लावले. आम्हाला जेवढ्या गोष्टी शेअर करत नाहीत तेवढ्या गोष्टी मुलींनी ना मॅडमशी शेअर केलेल्या आहेत. तर थोडं थोडं मनोगत मी मॅडमचं घेण्याचा प्रयत्न करते. त्या आहेत ईश्वरीच्या मॅडम, तर मला पण मोठ्या बहिणीसारख्या आहेत.
जेवण करून आलो आम्ही.
तर ह्या ह्या त्यांच्या विद्यार्थ्यांविषयी थोडं सांगतील.
जेवण जात नाही माहिती.
खरं तर आज हा क्षणच असा आहे की इथं आम्ही असं सहज सहज नाही बोलू शकत. हे माझे विद्यार्थी, यांना मी पहिलीपासून, इयत्ता पहिलीपासून या विद्यार्थ्यांचा मला सहवास लाभलेला आहे. माझ्या मुलांपेक्षाही जास्त मी यांच्यावर माया केलेली आहे. माझ्या वर्गातील सई, ईश्वरी, स्वरांजली, परत काजल, संध्या, ईश्वरी घोडके, परत प्रज्वल, आविष्कार, संतोष, शुभ्रा, श्रावणी, हे सगळे लेकरं एवढे गुणाचे आहेत की मी प्रत्येकाचा एक एक गुण सांगायचा म्हणलं तर आपला खूप वेळ जाईल. आणि ह्या लेकरांना तर म्हणजे मी माझ्या स्वतःच्या लेकरांपेक्षा सुद्धा जास्त त्यांच्यावर माया केली आणि त्यांनीही त्यांच्या आईपेक्षा जास्त माझी माया केलेली आहे. त्यांचा माझ्यावर तितका विश्वास आहे. खरं तर हे सगळं सोडून जाताना खूप म्हणजे असं आम्हालाही हे होतंय, जड जातंय, पण आमच्यापेक्षा जास्त मुलांना जड जाणार आहे हे लक्षात.
बाबू मॅडमला
आभाळामध्ये इतकं उंच उडा की तिथं आम्हाला पाहताना खरंच तुमचा अभिमान वाटेल.
तर मॅडमचे पण कंठ दाटून आलेत बरं का. त्यांच्या म्हणजे त्यांचं प्रेम खूप आहे, तर ते शब्दात सांगू शकत नाहीत. तर खरंच खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि आमचं पण आम्हाला पण मनातून कुठेतरी दुःख वाटते, पण तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि खरंच मॅडम खूप खूप धन्यवाद बरं का.
हा.
तर ह्या आहेत आदितीच्या मॅडम, तर त्या दोन शब्द त्यांचे व्यक्त करतील.
मी या शाळेमध्ये येऊन मला सात वर्ष कंप्लीट झाले. या लेकरांसोबत खूप असा माझा लळा लागलेला आहे, जणू काही मला माझे घरचेच लेकरं आहेत असं वाटतंय. आणि जेवढं मी लेकरांवर प्रेम केलं तेवढं मला माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा काही दुःख जर आले तर त्या लेकरांमुळेच मला विसरण्याचं एक बळ मिळालं. आणि म्हणूनच मला जे कंठ दाटून यायला लागलेला आहे. आणि माझ्याकडं जो वर्ग आहे, काही पालकांनी याच वर्षी माझ्याकडे विश्वास टाकून ऍडमिशन केलेले होते, त्यांनाही खूप असं वाईट वाटायला लागले की आपल्या मॅडम आपल्या चालल्यात, शाळेतून बदलून चालल्यात, असं त्यांना खूप असं मनातून मन हेलावून गेलंय त्यांचंही. पण असंच काही नाही की तुम्हाला माझ्या म्हणजे मीच प्रेम केलं नाही, नवीन येणारे शिक्षक सुद्धा तुमच्यावर प्रेमच करणार आहेत. त्यामुळं तुम्ही त्यांनाही असंच प्रतिसाद द्या, त्यांच्यावरही असंच प्रेम करा आणि भविष्यामध्ये खूप खूप मोठं व्हा.
ह्या आहेत आमच्या खंदारे मॅडम, तर त्यांचं त्यांच्या विद्यार्थ्याविषयी थोडंसं मनोगत व्यक्त करतील. तर बोला मॅडम तुम्ही, मी व्हिडिओ करते. तर ह्या आमच्या मॅडम आहेत भुंबे मॅडम. तर आहेत त्या मॅडम पण खूप छान आहेत बरं का. मॅडमची बदली होणार नाही, पण मॅडम म्हणल्या चला माझी काहीतरी आठवण राहावं म्हणून मॅडमचा पण व्हिडिओ घेतलाय. तर मॅडम तुमचा वर्ग कितवा?
मी सहावी सातवी आठवीला गणित आणि विज्ञान शिकवते, मी वरच्या वर्गासाठी आहे.
हा हम्म
आणि गावकऱ्यांचं खूप प्रेम आहे. आमच्या इथल्या भगिनी ज्या आहेत, Khandade madam, Sawant madam, Kadam madam, Aushekar madam, या चौघींची बदली झालेली आहे. बदली हा अविभाज्य घटक आहे, परंतु जे जीव लागलेले आहेत आमचे, आम्ही एकत्रित राहिलो, डबे खाल्ले एकत्रित, एकत्रित सगळ्या गोष्टी केल्या आणि शाळेचं नियोजन एकत्रित करून आम्ही शाळा अगदी नावारूपाला आणलेली आहे. बरेच विद्यार्थी आम्ही चांगले चांगले घडवलेले आहेत आणि सोबत राहून आमचा सहवास एवढा एकजुटीचा आणि मैत्रिणीचा झालाय की आता म्हणजे सोडताना फार दुःख वाटायला लागले, दुःख झालेले.
हम्म हो ना.
पण योगायोगाने आता माझी बदली झालेली नाही, नंतर होईल माझी बदली.
हम्म
पण पण गावकऱ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. गावकऱ्यांनी गाव खूपच चांगले आहे. आम्ही सगळ्या सहा सात जणी महिला होतो, परंतु ह्या महिला शाळेत आल्याच्या नंतर आम्हाला खूप हायसं वाटलं आणि खूप चांगलं वाटलं आणि महिलांनी खूप प्रतिसाद चांगला दिला आणि विद्यार्थी पण संख्या या ठिकाणची बरी आहे, चांगली आहे. ठीक आहे, धन्यवाद.
तसं काय नाही मॅडम, तुमची लवकर बदली नाही होऊ नये अशीच आमची पण इच्छा आहे.
<laughs>
आणि खरंच खूप ह्या आहेत आमच्या वीर मॅडम, तर ह्या दोघींची नाही होणार बरं का बदली, पण त्यांना पण आवड आहे, तर सपोर्ट करण्यासाठी त्या पण दोन शब्द बोलतील. तर बोला मॅडम.
अं, ह्या यशोदा मॅडम आहेत, त्यांचे खूप छान व्हिडिओ आहेत. आम्ही पण पाहतो, तुम्ही पण पहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
धन्यवाद मॅडम. खरंच विद्यार्थी पण गुणाचे आहेत आणि मॅडम पण तितक्याच चांगले आहेत, खूप प्रेमानं अं, शिकवतात. आणि आम्ही जर कधी ना शेतात जाता जाता टोपलं टेकून जर इकडे मॅडमकडे आलं का नाही, खूप आदरानं बोलतात. आम्हाला पण कुठेतरी खूप दुःख वाटायलंय आणि सगळ्यांनी सपोर्ट केला आणि सगळ्यांनी छान मनोगत व्यक्त केलं, त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद मॅडमचं पण आणि विद्यार्थ्यांचं पण.